श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ. बिल्वदल पन्नास. मोरपाखरू. दादाबुवांना मठाधिपती बनवण्याची श्रींची योजना. पंथाचा हा धनी स्वामी बाप माझा चालवितो काजा सत्ताबळे. श्री स्वामी समर्थ हे विश्वाचे निर्माते, विश्वपालकही व विश्वाचे लयकर्तेही आहेत. मेलेला बैल, गतप्राण झालेला उंदीर, अत्यवस्थ असलेले मानव, मरून दोन दिवस सडत पडलेली गाय देखील महाराजांनी पुनर्जीवित केल्याचे प्रत्यक्षदर्शी त्यावेळी होते. असे श्री स्वामी महाराज हे आपल्या लाडक्या सुताला उठवू शकले नसते का? तर तसे नाही. स्वामीसूत म्हणून ज्या देहाच्या माध्यमातून कार्य चालले होते तो देहच कमालीचा जीर्ण झाल्यामुळे त्या देहाद्वारे होणारे कार्य तात्पुरते थांबवण्यात आले. महाराजांनी तेच कार्य त्यापुढे स्वामीसुतांचे धाकटे बंधू दादाबुवा यांच्या देहाचे निमित्त करून पुढे चालवण्यावर शिक्कामोर्तब केले होते. कुमारवयीन दादा हे केजकर मंडळींबरोबर ब्रह्मचारी बुवांसमवेत केजेस गेले. उपासना पद्धती व श्री स्वामी कार्यात मिळत असलेला परमानंद याची तोंड ओळख करून देण्यासाठीची ही एक तालीम होती. या कार्यक्रमाच्या निमित्ताने सर्वांचा मुक्काम केज येथे बारा दिवस होता. या पादुका ब्रह्मचारी बुवांमार्फत स्थापनेसाठी श्री स्वामी आज्ञेने केजेस आल्या व स्थापन झाल्या. याची तारीख होती मिती शके सतराशे सत्त्याण्णव, वैशाख शुद्ध पंचमी, सन अठराशे पंच्याहत्तर, गुरुवार. सर्वांच्या माहितीसाठी हे स्पष्ट करणे आवश्यक आहे ते असे की नानासाहेब केजकर देशपांडे यांची जी पूर्व परंपरागत मूळ वास्तू आहे त्याला धाकटे देवघर अशी संज्ञा आहे. मुळात त्या काळी हे मुख्य देवघरच होते, पण श्री स्वामी मठाच्या बांधणीनंतर मठ हे मुख्य स्थान व घरचा देवारा हे धाकटे देवघर ठरले. अक्कलकोटहून आणण्यात आलेल्या पादुका सुरुवातीला धाकट्या देवघरीत होत्या. एकीकडे श्री स्वामींनी ज्या उकिरड्यावर पादुका स्थापण्याचा निर्देश केला होता त्या जागेची स्वच्छता सुरू झाली, तेव्हा तिथे अचानक सुवर्ण मोहरांचा हंडा सापडला. हा एक शुभशकून होता. तसेच गुप्तधनाची तजवीज करून श्रींनी मठबांधणीच्या कार्याला अधिक निर्वेध बनवले. अशा प्रकारे श्री स्वामी मठाच्या बांधणीचे कार्य जोमाने सुरू झाले. पुढे ते बांधकाम दहा वर्ष चालले. मग धाकट्या देवघरातील पादुका मुख्य मठात विराजमान झाल्या. याचा दुसरा अर्थ असा की मठस्थापनेआधी अक्कलकोटहून आलेले ब्रह्मचारी बुवा व दादाबुवांचे वास्तव्य महारुद्ररावांच्या या मूळ घरातच झाले होते.
धाकट्या देवघराबाबत कोल्हापूर गादीकडे एक पत्ता सापडतो. ते पत्र ब्रह्मानंद स्वामी कुमार तथा ब्रह्मचारी बुवा यांनी लिहिले होते. त्यावर धाकटे देवघर हा उल्लेख कसा याचा हा खुलासा आहे. नानासाहेबांनी या कार्यक्रमावेळी दादाबुवांची उत्तम बडदास्त ठेवली होती. त्यांना अंगरखा, टोपी, त्यांचे अंगावर बाळलेणी म्हणजे हातातील कडी, गळ्यात गळसरी, ताईत, कानात भीकबाळी घातली. खाण्यापिण्याची तर सरबराईच होती. इतरांनाही मानाप्रमाणे धोतर, पागोटे आणि अन्य योग्य वस्तू देण्यात आल्या. बारा दिवसानंतर अक्कलकोटातून आलेली मंडळी केजेहून पुन्हा निघाली. नानासाहेब व त्यांचे देवभक्त असलेले सारे कुटुंबीय सर्वांना निरोप देण्यासाठी थोडे अंतर पुढे चालत निघाले. असा थाटमाट झाल्यावर सुखरूपपणे सारे भक्तजन अक्कलकोटास आले. त्यापैकी ब्रह्मचारी बुवा मात्र मुंबापुरी गादीचे कार्य सांभाळण्यास मुंबईच्या दिशेने रवाना झाले. इकडे आपला बाळ सुखरूप आल्याचे पाहून काकूबाईंना फार आनंद झाला. त्याला त्या मुक्कामी घेऊन गेल्या, स्नान घातले. केजला त्याने काय पाहिले, त्याला काय मिळाले याची चौकशी केली. नंतर महाराजांच्या मुक्कामाचा शोध घेत त्या निघाल्या. स्वामी महाराज वटवृक्षाच्या खाली विराजमान होते. श्रींचे चरणस्पर्श करून त्या दादांना घेऊन वडाच्या मागे जाऊन बसल्या. महाराज त्यांना ऐकू जाईल एवढ्या आवाजात उद्गारले, धोतर हुडकण्यास खास ठेवून घेतला होतास. एवढे बोलून ते वडामागे स्वतः झपाट्याने गेले. काकूबाईंना म्हणाले, कोणाचा माल ठेवून घेतलास? सोडा सोडा असे म्हणत दादाच्या हातात धरून ओढू लागले. इतके दिवस चोरून ठेवला होतास, आमचा आम्हास दे असे म्हणत त्यांनी पुन्हा दादांना ओढले. या अनपेक्षित प्रकाराने घाबरलेल्या दादाने मातोश्रींच्या कमरेस मिठी मारली व तो जोरजोरात रडू लागला. गेले काही दिवस मोर पाखरू, वाऱ्याची वीट, बंदीखान्यात लपवलेले मोर पाखरू हे शब्द श्री स्वामींनी वारंवार उच्चारले. ते म्हणजे दादाला उद्देशून तर नसावे ना? आता कोठे काकूबाईंच्या लक्षात ही बाब येऊ लागली. तथापि इतक्या लहान लेकरास गोसावी बनवले जाईल याची गंधवार्ताही त्यांच्या मनात शिवली नव्हती. श्री स्वामी महाराज तर दादाला धरून वडाखाली घेऊन आले. त्याला जवळ बसवून त्याचे लाड केले, सन्मानाने वागवले. त्यावेळी काही मुंबईकर मंडळी मागे थांबलेली होती. त्यांना बोलावून म्हणाले, याला मुंबईत नेऊन गादीचा धनी करा. काकूबाईंनी या वाक्यालाही गंभीर घेतले नाही. दादाला मुंबईस नेले जात असल्याचे कळल्यावर किमान तो महाराजांपासून दूर चालला आहे या कल्पनेने त्यांना हायसे वाटले. कारण तिथे स्वामी सुतांच्या पत्नी तारका तसेच त्यांची अल्पवयीन कन्या सिद्धाबाई असल्याने त्या निर्धास्त राहिल्या. दादा हा अक्कलकोट थांबण्याऐवजी मुंबईत जाणे त्याच्या दृष्टीने निर्धोक होते.
दादा मुंबईस गेले. ब्रह्मचारी बुवांच्या ताब्यात देऊन त्यांनीच दादांना मठाधिपती बसवावे असा श्रींचा आदेश असल्याची कल्पना त्यांना देण्यात आली. ब्रह्मचारी बुवांनी दादांना उपासना मार्गात आणण्याचे फार प्रयत्न केले, पण बालवयातले दादा या कशातही स्वारस्य दाखवेना. त्यांना मठाधिपती बनवण्याची प्रक्रिया करण्यासंदर्भात कितीही समजावले तरी ते दाद देईना. तसेच ते बालच होते, खेळण्या बागडण्याचे त्यांचे वय होते. गावात विल्लेच्या घनदाट वनराईत स्वच्छंदपणे मौज करण्याची नित्य सवय होती. त्यांना एकदम नित्य पूजापाठ, विशिष्ट पेहराव आदींकडे ओढा नसणे हे समजण्यासारखेच होते. प्रत्यक्ष परब्रह्ममूर्ती श्री स्वामी महाराजांनीच या संदर्भात योग्य ती कार्यवाही केल्याशिवाय काही फरक पडणे कठीणच वाटू लागले. मुंबईकर स्वामी भक्तांना दादांचा हा एकंदर पवित्रा पाहून हे स्वामी सुतांची गादी कशी काय चालवतील याचीच शंका वाटू लागली. तिकडे अक्कलकोटात वेगळेच चित्र होते. मुंबईत जाताना दादा हा हिरमुसला झाला तरी येथून दूर जाते आहे हे बरे असा काकूबाईंचा विचार झाला खरा, पण मुंबईत जाऊन सुतांच्या गादीवर त्याला बसवणार असल्याचे वृत्त काकूबाईंच्या कुणीतरी गळी उतरवले असावे, कारण त्यानंतर काकूबाई अगदी महाराजांच्या खनपटीला बसू लागल्या. लेकरू रडत रडत गेले आहे, त्यास परत आणू का, पत्र धाडू का, यावरून महाराजांच्या असीम सामर्थ्याची कल्पना देखील येते. काकूबाई या आपल्या मुलाची विचारपूस करण्यासाठीही श्रींची अनुज्ञा मागतात. याचा अर्थ त्यांच्या आज्ञेशिवाय काही करणे योग्य नाही असा विचार त्याही करू लागल्या होत्या. महाराज रागावून म्हणाले, कोणते लेकरू म्हणतेस? कोण तुझे लेकरू? आम्ही त्यास बांधले आहे. हे वाक्य ऐकताच काकूबाईंच्या अंगावर जणू वज्राघातच झाला. म्हणजे हरिभाऊ प्रमाणे दादाला सुद्धा महाराज बुवा करतात की काय अशी त्यांना भीती पडली. इकडे मुंबापुरीला महिनाभर प्रयत्न करून दादा काही योग्य प्रतिसाद देत नसल्याचे पाहून ब्रह्मचारी बुवांनी मात्र त्यांना पुन्हा अक्कलकोटास पाठवण्याचा निर्णय घेतला, कारण अशा वेळेस श्रींच्या सामर्थ्यापुढे इकडचे पान होणार नाही हे ते जाणूनच होते. स्वामी सुतांनाही त्याची ग्वाही दिलेली आहे. कोणत्याही करणीमागे महाराजांची सत्ता चालते हे स्पष्ट करणारी रचना आहे. ते म्हणतात, स्वामीने हे लेखन केलेले हे केलेले ते आहे, त्याची तैसी सोयी होईलची, सांभाळूनी धर्म चालवावे काम, स्वामी दीक्षा नेम धरुनिया. पंथ पंथाचा हा धनी स्वामी बाप माझा, चालवितो काजा सत्ता बळे. स्वामी सुत म्हणे नसे ते लेखन, ठेविले करुनी तैसे चाल. श्रींनी जगदोद्धारासाठी अवतार धारण केला व भक्तिपंथाचा सरळ साधा सोपान सर्वांसाठी आखून दिला. त्यासाठी गादी स्थापना करण्याचाही घाट घातला. स्वामी सुतांची मुख्यत्वे नेमणूक झाली, पण त्यांनी देह ठेवताच त्यांच्या बंधूंना त्या गादीवर बसवण्याची तयारी चालवली. हे सारे योजनाबद्धतेने चालू होते. स्वामीसुत महाराजांनी या कार्यरचनेविषयी आधीच सूचित केले होते. धर्मसंस्थापना जगदोद्धार तोची, म्हणून पंथाची नेमणूक. स्वामींचा हा पंथ चालावा यथार्थ, पुढे तुम्ही स्वार्थ ठेवा पायी. समर्थ हा माझा सांगवित तुम्हा, परी त्याच्या नामा भुलू नका. स्वामी सुत म्हणे जगदोद्धारी तोची, म्हणून पंथाची नेमणूक. बिल्वदल एक्कावन्न. श्री स्वामी पादुका मस्तकी स्पर्शताच चित्तवृत्तीत बदल. द्रव्यघट निधी मार्गी तो लाधला, होऊनी आंधळा चालू पाहे. भजनकरी टाळकरी मंडळींसह ब्रह्मचारी बुवांनी दादांना अक्कलकोटात धाडले. ते सारेजण अक्कलकोटात दाखल झाले. महाराजांचे निश्चित राहण्याचे असे ठिकाण कोणतेच नव्हते. ते मनमुराद संचार करीत. त्या दिवशी ते चिटणीसांच्या वाड्यात होते. सारी सेवेकरी मंडळी ही आसपास होती. तिथे सारेजण दादांना घेऊन गेले. सायंकाळचा समय होता. दादा हाती तंबोरी घेऊन भक्तवत्सल भक्ताभिमानी श्री स्वामी गुरुवर्यांसमोर उभे राहिले. श्री स्वामी महाराज की जय असा घोष त्यांनी केला. समवेतच्या मंडळींनी त्यांना मुंबापुरीला भजनाची गोडी लावलीच होती. मूळ कोकणी माणूस असल्याने भजनाचा छंद होताच. प्रवासामध्येही नामस्मरण, भजनात गुंग होऊन त्या भजनानंदातच ते अक्कलकोटात आले होते. त्या सत्संगाच्या परिणामवश दादांमध्येही तशी फार प्रगती झाली होती. फक्त गोसावी वेश त्यांच्या अंगावर नव्हता एवढेच. बाकीच्या भजनकरी मंडळींनी श्री स्वामी महाराजांचे भजन व जयघोष काही वेळ चालविला. महाराज प्रसन्न मुद्रा झाले. भुजंगा भालके सेवेकऱ्याला निर्देश करीत म्हणाले, फिरंगी वाघाचे कातड्यावर त्यास उभा कर, त्याचे गळ्यात माळ घाल, हे खेटर घेऊन त्याच्या डोकीवर ठेव. असे म्हणून महाराजांनी पायातले जोडे समोर फेकले. आज्ञेनुसार भुजंगाने जोडे उचलले व दादांच्या डोईला स्पर्शिले. दादांसाठी काय तो आल्हाददायक क्षण होता. अंगात सळसळत्या विद्युत लहरींनी दादांच्या शरीरातील पेशी पेशींवर श्री स्वामी स्वरूपाचे शिक्कामोर्तब झाले. व्यवहारी जगातले दादांचे बालपण संपले व स्वामी चैतन्याने शरीराला रोमांचित केले. ते चैतन्य सार्वकालिक होतेच, पण जाणीवेला शुद्धतेचे भान आले. मी कोण याचा त्यांना साक्षात्कार झाला. सर्व जग स्वामी स्वरूप असल्याचे अद्भुत दर्शन त्यांच्या अंग प्रत्यंगाला मोहरून टाकत होते. एवढे कमी की काय म्हणून प्रत्यक्ष परब्रह्म सहज सुंदराने जवळच्या सेवेकऱ्यांकडील दोन चौरी घेतल्या व स्वतः दादांवर वारा घालू लागले. हे सर्व घडत असताना दादांच्या मातोश्री सेवेकऱ्यांमध्ये उपस्थित होत्याच.
पण त्यांच्यासमोर घडणारे एक एक प्रसंग जसजसे पुढे सरकत गेले तसतशी त्यांची पायाखालची जमीन सरकत असल्याचा भास त्यांना होत गेला. त्या हतबद्ध होऊन हा घटक्रम घटनाक्रम पाहतच बसल्या होत्या. प्रत्येक गोष्ट त्यांच्यासाठी अनपेक्षित होती. त्यांची अगदी खात्रीच होऊन चुकली की महाराज दादाला खासच हरिबासारखे बनवणार. त्यांच्या डोळ्यात पाणी आले. हा प्रकार त्यांना मान्यच नव्हता. त्यापुढे त्या त्या पुढे होत भगवान मूर्ती स्वामी महाराजांना म्हणाल्या, अहो महाराज, पायातील खेटर पैजार उचलेल असा दादा असून त्याच्या उपराटे असे तुम्ही का करता? जगतपालक श्री स्वामी महाराज चटकन म्हणाले, तुला बघवत नाही, घाला रे कोंडून हिला. मग मोरचेल आणून तीही दादांवरून फिरवू लागले. पंखा घेऊन ते दादास वारा घालत म्हणू लागले, माझा हरिबाल लहान हा लहान झाला, माझा मारुती लहान आहे, असो आम्ही त्यास बुद्धी देऊ. ही वचने ऐकताच काकूबाईंच्या पोटात धडकी भरली. हळूहळू दर्शन घेऊन बरीचशी मंडळी निघून जाताच त्यांनी दादाला जवळ ओढले. एका बाजूस नेले व विचारू लागल्या, तुला कोणी रे रंगविले, कोणी नाचवले? असे चाळे करू नये. आपण लवकरच कोकणात जाऊ, तुझा संसार उभा करू व तिथेच राहू. या प्रापंचिक गोष्टी मात्र आता त्याला मुळीच रुचल्या नाही. महाराजांच्या पादुका मस्तकी स्पर्शिल्यानंतर त्याच्यात आश्चर्यकारक वृत्तीपालट झाला होता. उलट त्यानेच मातोश्रींना उपदेश करण्यास सुरुवात केली. आई, संसाराच्या गोष्टी काय सांगतेस? तू गावातून निघून गेलीस त्याला किती वर्षे झाली? मी सहा वर्षा वर्षाचा असताना मला एकट्याला कोकणात टाकून आलीस तेव्हा तुझ्या मनास काहीच कसे वाटले नाही? आता मी साफ तुझा नाही, महाराज माझे व मी महाराजांचा. आता मात्र काकूबाई अगदीच खचल्या, कारण अशी निर्वाणीची भाषा त्यांनी स्वामी सुतांकडून ऐकली होती. तसेच टोक दादाने गाठले होते. हे काय चालले आहे यावर त्यांचा स्वतःचाच विश्वास बसेना. ती कोकणातून आली ती स्वामी सुतांच्या वागणुकीविषयी गावात पत्र पोहोचले होते तेव्हा. दरम्यान त्यांचा पतिवियोगही झाला होता. तेव्हा संसारात घरात थांबून राहण्याची निकड त्यांना वाटली नव्हती. परंतु या घटनेचा परिणाम करवून घेत हा लहानगा मुलगा अशा पद्धतीने ऐकवील याची कल्पनाही त्यांनी कधी केली नसेल. हरिबा तर आपण गमावलाच, आता दादांना महाराजांच्या ताब्यात देऊन चालणार नाही. महाराजांपासून दादाला कसे वाचवावे याचाच त्यांना घोर पडला होता. तेव्हा महाराजांच्या दरबारात पंचमंडळाचा अधिकार चाले. श्रींपुढे भक्तांकडून ठेवल्या जाणाऱ्या वस्तूंची बारीक सारीक नोंद केली जात असे. त्यासाठी जवळ कारकून असायचेच. त्या कारकुनांपैकी एका दफ्तरदाराला काकूबाई म्हणाल्या, कसेही करा पण या माझ्या बाबूस सोडवा, महाराजांच्या तडाख्यातून सोडवा. दफ्तरदार त्यांच्या तोंडाकडे हतबल होतसा ते पाहू लागला. तेव्हा त्या उपस्थित सेवेकरी मंडळीस विनंती करू लागल्या. पण महाराजांनी एखादी गोष्ट ठरवली तर ती इतर सामान्य मनुष्य कशी बदलू शकणार? साधा प्रश्न होता. आणि महाराज दादांचे काय वाईट करणार होते?
काकूबाईंच्या डोळ्यावरील अज्ञान पटले त्यांना उलटाच विचार करण्यास भाग पाडत होती. जसा विचार व्यवहार जगातला प्रत्येक जण करतो, महाराज मात्र आपल्या मंगलदायक स्वरूपात तावडे कुळाचे कोट कल्याण करण्यास सज्ज होते. दादालाही जगाचे वागणे नाटकी दिसू लागले होते. त्याला अवर्णनीय आनंदाचा अनुभव येत होता. त्या आनंदातच त्याची ती रात्र गेली. दुसऱ्या दिवशी दादाश्री परब्रह्मासमोर येताच माध्यान्ह आधी त्यांची आज्ञा झाली की गावात जाऊन पाच घरे भिक्षा मागून आणावी. त्याप्रमाणे दादाने माधुकरी मागून आणली व झोळी मातोश्रींच्या पुढ्यात आणून ठेवली. काकूबाईंना तर आकाशच कोसळल्यासारखे झाले होते किंवा अगदी धरणी दुभंगून ती आपल्याला कवेत घेईल तर बरे असे झाले होते. आपला मुलगा आपण जणू गमावलेलाच आहे व तो हरिबाप्रमाणे महाराजांच्या तंत्राने वागणार असे त्यांच्या मनाने पक्के केले. त्यांना स्वामीसुतांचा निजबोध अजिबात माहीतच नव्हता. स्वामी जसे तारक हे जाणा कारे कापे मने घ्यावयासी, द्रव्यघट निधी मार्गी तो लाधला होऊनी आंधळा चालू पाहे. घरी कामधेनू आली ती चालून झिडकावी तो गुणी ऐसा लेक, कल्पवृक्ष तळी बैसुनी या चिंती जैशी दुष्टकृती तैसे फळ. तैसे समर्थाचे नाम हे उत्तम घेऊ कापे नेम धरुनिया, प्रारब्धाने कैसे केला हो घोटाळा म्हणून मुडाला ऐसी बुद्धी. स्वामी सुत म्हणे निधी हा लाधला हीन कर्म्या त्याला काय करी. श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ.